नमस्कार, मी शिवाजी काळे. पुढारी न्यूजच्या indianama कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. indianamaमध्ये पहिली बातमी आहे भारताच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणारी आणि तुम्हा आमच्या सर्वांसाठी अभिमानाची. पुण्याच्या खडकवासलाच्या NDA अकॅडमीमधून पहिल्यांदाच ऐतिहासिकपणे 17 महिला कॅडेट्सने प्रवेश मिळवत उत्तीर्ण झाल्या आहेत. या उत्तीर्ण झाल्यानंतर भारतीय संरक्षण दलातील महिलांच्या संख्येबद्दल चर्चा सुरू झालेली आहे. या सगळ्या चर्चेनंतर जगामधील महिलांची स्थिती, त्याचबरोबर संरक्षण दलामध्ये कोणत्या देशामध्ये महिलांना सर्वाधिक स्थान देण्यात आलेलं आहे याचीही चर्चा सुरू झाली आहे. या सर्व चर्चांचा वेध घेणारा पुढारी न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट.
हजार बर्ख गिरे लाख आंधियां उठे, हजार बर्ख गिरे लाख आंधियां उठे, वो फूल खिल के रहेंगे जो खिलने वाले हैं. राष्ट्रीय संरक्षण अकादमी अर्थात NDA मध्ये प्रवेश मिळवण्यासाठी महिलांना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची वाट पाहावी लागली. 2021ला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं देशातील महिलांना NDA मध्ये पहिल्यांदाच प्रवेश मिळाला. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर NDA अर्थात राष्ट्रीय संरक्षण अकादमीमध्ये प्रवेश घेतलेल्या 17 महिला कॅडेट्स नुकताच उत्तीर्ण झाल्या. इतिहासात पहिल्यांदाच 300 पेक्षा अधिक पुरुषांसह 17 महिला कॅडेट्स NDA मधून पदवीधर होत आहेत. भविष्यात त्या भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दलात देशाची सेवा करतील. पुण्यातील खडकवासला इथल्या NDA कॅम्पसमध्ये पासिंग आउट परेड पार पडली. कॅडेट्सचे पालक, वरिष्ठ लष्करी अधिकारी आणि देशाचे माजी लष्कर प्रमुख आणि मिझोरामचे राज्यपाल जनरल VK Singh सुद्धा उपस्थित होते. या संदर्भात प्रतिक्रिया देताना ते म्हणाले, मुलींसाठी प्रशिक्षणाचा हा शेवट नाही तर नवीन शक्यतांची सुरुवात आहे.
It's just a beginning of a transformation in keeping with the times that we see ahead, times in which technology has to be taken care of, and I'm more than certain that the National Defence Academy will ensure that this transformation in terms of not only physically tough cadets, but also mentally very agile.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानं इशिता शर्माचं आयुष्य बदललं. इशिताच्या घरात कुणीही लष्करात नाही. इशिता ही सैन्यात सामील होणारी कुटुंबातली पहिलीच मुलगी. इशिता इथून पास होऊन नौदलात जाईल. नौदलात तिला डिव्हिजन कॅडेट कॅप्टन हे पद मिळेल.
When I joined, it was all new. It was like every day was a new box of surprises. Every day something new, every day, every day learning. And then 3 years, it's a long process, yes. Sometimes some days will be low, some days will be high. There have always been my course mates to support me, instructors, officers, SABs, everyone who has always supported me. It was just an amazing experience if I look back.
17 मुलींमध्ये पास झालेल्या कॅडेटपैकी श्रीती दक्षचे वडील हवाई दलातील विंग कमांडर होते. श्रीती आपल्या 3 वर्षाच्या अनुभवासंदर्भात बोलताना सांगते,
पापा से इंस्पायर्ड थी, अपनी बहन से इंस्पायर थी जो ऑलरेडी फौज में है। तो मेरा पूरा मन था और मैंने अपने मिलिट्री करियर को भी जल्दी शुरू करने का सोचा था, तो मेरे को सही अपॉर्चुनिटी मिली। बहुत एक्साइटिंग था। स्टार्टिंग में टाइम लगता है अकोमोडेट होने में, बट एक बार सेट हो जाते हैं तो फिर अच्छा। सबसे बड़ी चीज़ जो इस अकेडमी ने मुझे दी है वो मेरे कोर्समेट्स, मैं कहूँगी। अपने हाइज, अपने लोज, हर क्षण उनने मेरे साथ ऐसे साथ दिया है।
सध्या NDAचा विचार केला असता संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांनी मार्च 2025 मध्ये संसदेत दिलेल्या माहितीनुसार 2022 पासून आतापर्यंत 126 महिलांना NDAमध्ये प्रवेश मिळालाय. त्यापैकी 5 कॅडेट्सनी राजीनामा दिला असून सध्या देशातील 17 राज्यातील 121 महिला NDAमध्ये प्रशिक्षण घेत आहेत. यामध्ये सर्वाधिक 35 महिला कॅडेट हरियाणाच्या आहेत, तर महाराष्ट्रातल्या 11 महिला कॅडेटचा समावेश आहे. भारतीय सैन्य दलात 12 लाख पुरुषांच्या तुलनेत 9118 महिला आहेत. हवाई दलात जवळपास 1.5 लाख पुरुष आहेत, तर महिलांची संख्या फक्त 1600 आहे. तर भारतीय नौदलात 10,000 पुरुष सैनिक आहेत आणि महिलांची संख्या 700 आहे. या दलात महिलांची टक्केवारी 6.5 इतकी आहे. 2019च्या तुलनेमध्ये 2020 मध्ये भारताच्या तिन्ही दलांमध्ये महिलांची संख्या वाढली आहे. भारतातील महिला लढाऊ विमानं उडवण्यात आणि समुद्रात लष्करी जहाजांवर महत्त्वाच्या जबाबदाऱ्या हाताळण्यात तसंच विशेष ऑपरेशन्सद्वारे शत्रूला धडा शिकवण्यात महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं ऑपरेशन सिंदूर दरम्यान आपल्याला पाहायला मिळालं होतं. ऑपरेशन सिंदूर दरम्यान फॉरवर्ड पोस्टला महिलांनी पुरुष सैनिकांच्या खांद्याला खांदा मिळवून काम केलं.
BSF की महिला शक्ति ने बढ़ चढ़ के हिस्सा लिया। हालांकि महिलाओं के पास ये ऑप्शन था कि वो अगर चाहती तो बॉर्डर आउटपोस्ट से रिलोकेट होके पीछे हेडक्वार्टर्स में आ सकती थी, लेकिन हमारी इन बहादुर महिलाओं ने इस बात को चुना कि वो आगे फॉरवर्ड ड्यूटी पोस्ट में रहकर, सीमा चौकियों में रहकर अपने पुरुष कार्मिकों के साथ कंधे से कंधा मिलाकर इस आपदा का सामना करेंगे।
पाकिस्तान विरोधातील ऑपरेशन सिंदूरमध्ये आमचा जोश खूप हाय होता, असं BSF assistant commander Neha भंडारीसह त्यांच्या सहकारी सांगतात.
तो हमें पता था कब हमें एक्शन लेना है और कब हमें सामने आना है, कब हमें अंदर।
जी नहीं, उनकी हाइट काफ़ी ऊंची थी तो ड्रोन तो अभी अब हमने नहीं गिराए, लेकिन हाँ हमने उनके मोर्चों वगैरह या जहाँ से भी फायर है उन पर बिल्कुल एक्शन लिया है।
हम तो डरे तो नहीं थे बिल्कुल भी, क्योंकि हमको ट्रेनिंग में सिखलाई मिलती है ऐसी फायर की जवाब फायर से देना है और अच्छा लगा। अभी तो बहुत अच्छा लग रहा है कि हमने फायर किया, उन पे हमला किया है, उनके उस साइड से जब आया तो बिल्कुल भी हम लोग नहीं डरे थे।
भारतीय महिलांच्या या पराक्रमाने देश त्यांना सलाम करत आहे. महिला सैनिकांचा जगाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर सैन्यांमध्ये महिलांचं सर्वाधिक प्रमाण ब्रिटनच्या सैन्यात आहे. 71% महिलांना सैन्यदल आणि सैन्य दलाच्या निगडीत सेवेसाठी ब्रिटननं संधी दिल्याचं दिसून येत आहे. ब्रिटननंतर महिलांचं सर्वाधिक प्रमाण इस्रायलच्या सैन्यामध्ये असून हे प्रमाण 33% आहे. इस्रायल पाठोपाठ अमेरिकेच्या सैन्यामध्ये जवळपास 20% महिलांचं प्रमाण पाहायला मिळतंय. सुरक्षा दलात महिला का असाव्यात? युद्धामध्ये शारीरिक क्षमतेबरोबरच अलीकडच्या काळात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढलाय. त्यामुळे तंत्रज्ञानात निष्णात असणाऱ्या आणि प्रसंगावधान दाखवत निर्णय घेण्याची क्षमता असणाऱ्या महिला अनेक आहेत. महिलांना सुरक्षा दलामध्ये स्थान दिल्यानं स्त्री पुरुष समानता तत्वाचं पालन होतं. कोणत्याही भरतीमध्ये पात्रता हा निकष असावा, लिंग हा निकष होऊ शकत नाही. पात्रता या निकषांमुळे समाजामध्ये महिला आणि त्यांच्या पात्रतेचा सन्मान करण्यास मदत होते. घटनेने कलम 14, 15, 16 आणि 19 नुसार दिलेल्या समानतेच्या अधिकारांचं पालन होतं. पुरुषांबरोबरच राष्ट्राच्या निर्मितीत स्त्रियांनी सुद्धा योगदान दिल्यास राष्ट्राची अधिक प्रगती होते. नारी शक्तीच्या सुरक्षा दलातील योगदानामुळे भारताच्या सैन्य क्षमतेमध्ये अधिक वाढ होत आहे. गुंजन सक्सेना, पद्मावती बंडोपाध्याय, तानिया शर्गिल यांनी हे आपल्या कर्तृत्वानं सिद्ध केलेलंच आहे. त्यामुळेच भारतीय सीमा आता अधिकच सुरक्षित झाल्यात, कारण भारतीय जवानांसोबत नारी शक्ती सुद्धा भारतीय सीमांचं रक्षण करतीये. उस मुल्क की सरहद को कोई छू नहीं सकता, उस मुल्क की सरहद को कोई छू नहीं सकता, जिस मुल्क की सरहद की निगहबान है आंखें. Shivaji Kale, Pudhari news, Delhi.